wagholi खराडी हा पुणे शहराच्या पूर्व भागातील वेगाने विकसित होत असलेला परिसर असून वाढती लोकसंख्या, नवे निवासी व्यावसायिक प्रकल्प आणि वाढता वाहतुकीचा ताण यामुळे सक्षम रस्ते पायाभूत सुविधांची आवश्यकता अधिक तीव्र झाली आहे. याच पार्श्वभूमीवर wagholi खराडी परिसरातील पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील आरपी रस्त्यांचा विकास करणे ही काळाची गरज बनली आहे. यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि आमदार माननीय श्री ज्ञानेश्वर आबा कटके यांच्या प्रयत्नातून पुणे महानगरपालिकेने एकूण 3 आरपी रस्त्यांना मंजुरी दिली आहे. यापैकी रस्ता क्रमांक 3 हा अत्यंत महत्त्वाचा असून मुळा-मुठा नदीलगतचा 30 मीटर रुंद आरपी रस्ता काँक्रिटीकरणासह विकसित करण्यात येणार आहे. सुमारे 630 मीटर लांबीचा हा रस्ता अत्याधुनिक कॉन्क्रीट तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित करण्यात येणार असून यासाठी अंदाजे 39.12 कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे. या रस्त्यात दोन्ही बाजूंना 10.50 मीटर रुंद मुख्य कॉन्क्रीट रस्ता, 1 मीटर रुंद दुभाजक, 2 मीटर रुंद पदपथ तसेच पार्किंग आणि सेवा वाहिन्यांसाठी 2 मीटरची समतल जागा दोन्ही बाजूंना उपलब्ध असणार आहे. पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी 900 मिलीमीटर व्यासाची स्टॉर्म वॉटर ड्रेनेज, स्वच्छतेसाठी 600 मिलीमीटर जलनिस्सारण वाहिनी आणि 300 मिलीमीटर डीआय पाणीपुरवठा लाईन दोन्ही बाजूंनी प्रस्तावित करण्यात आली आहे. रस्त्यामध्ये येणारे नाले, बावड्या आणि नैसर्गिक जलप्रवाह यांचा सखोल अभ्यास करून रस्त्याची लेव्हल डिझाईन करण्यात आली असून आवश्यक ठिकाणी आरसीसी बॉक्स स्ट्रक्चर आणि रिटेनिंग वॉल्स उभारण्यात येणार आहेत. रात्रीच्या सुरक्षित वाहतुकीसाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना तसेच दुभाजकात आधुनिक पथदिवे, विद्युत पोल आणि दिशादर्शक फलक प्रस्तावित करण्यात आले. हा रस्ता प्रस्तावित अंतर्गत रिंग रोडशी जोडणारी महत्त्वाची कडी ठरणार असून wagholi खराडी परिसरातील समांतर आणि पर्यायी मार्ग उपलब्ध करून देत पुणे अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीचा ताण मोठ्या प्रमाणात कमी करणार आहे. या रस्त्यामुळे दररोज 40 ते 50 हजार पीसीयू वाहतूक प्रभावीपणे वळवता येणार असून प्रवासाचा वेळ, इंधन खर्च आणि प्रदूषण यामध्ये लक्षणीय घट होणार आहे. सुव्यवस्थित पायाभूत सुविधा, नियोजित शहरी विकास, आर्थिक वाढ आणि भविष्यातील गरजांचा विचार करून उभारण्यात येणारा हा रस्ता क्रमांक 3 wagholi खराडीसाठी शाश्वत विकासाचा एक मजबूत दुवा ठरणार आहे. आपल्या परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी नामदार अजितदादा आणि आमदार माऊली आबा नेहमीच कटिबद्ध भूमिका घेत असतात.
त्यामुळे ही विकासाची वाटचाल अशीच निरंतर सुरू ठेवण्यासाठी पुणे महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, ही विनंती.